चला मग आपल्याला टेन्स समजून घ्यायचे. टेन्स, टेन्स म्हणजे काळ. काळाची गरज काय आहे शिकण्यास, शिकत असताना? कारण काळ आपण आपल्या आयुष्यात प्रत्येक वेळेस काही ना काही, कोणती ना कोणती क्रिया करतो. क्रिया, क्रिया म्हणजे वर्क, क्रिया म्हणजे काम, है ना. मग ते काम आहे. आता ते काम नीटपणे सांगितलं गेलं का, नीटपणे बोलल्या गेलं का, हे गरजेचं आहे. आता समजा मी तुमच्याशी बोलतोय, मी तुमच्याशी आता बोलतोय, बोलतोय ना, मी तुमच्याशी बोलतोय. आता माझं बोलणं चालू आहे का नाही चालू आहे? चालू आहे. आता तुम्ही असं म्हणणार का नाही सर तुम्ही बोलून झाले, तुम्ही बोलून नाही राहिले, तुम्ही शांत आहे, तुम्ही बोलणार आहे, असं म्हणणार आहे का तुम्ही? नाही म्हणणार. म्हणजे माझी जी बोलण्याची जी क्रिया आहे किंवा तुम्ही जे काही जी क्रिया आहे ती चालू आहे का होऊन गेली की चाल की का नंतर मी बोलणार आहे, हे ज्या वेळेला आपलं व्यवस्थित सांगायचं असतं. म्हणजेच काय, आपलं जे काही क्रिया आहे किंवा आपलं जे क्रियापद आहे, या क्रियापदाचा समजून घ्या, मी शाळेत, तुम्ही शाळेत आलात का येणार आहेत का येऊन गेलेत? येऊन गेलात तुम्ही. नाही, तुम्ही शाळेमध्ये आता इथं आलेला आहात, तुम्ही येऊन गेलेत, हा ठीक आहे, तुमची क्रिया समजा होऊन गेली असं आहे, ठीक आहे. आता तुम्ही सध्या झोपलेले आहात का झोपेतून उठून झालेलं आहे तुमचं? तुमचं झोपेतून उठून झालेलं आहे म्हणजे तुमची क्रिया झालेली आहे, तुम्ही आज सहज सांगू शकता, बरोबर आहे. तुम्ही सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे केलेली आहे का करणार आहात अजून? आंघोळ केलेली आहे, आंघोळ, ठीक आहे. म्हणजे तुम्ही कोणती क्रिया केलेली आहे, करणार आहात, करणार आहे किंवा करत आहात, हे ज्या वेळेला आपलं व्यवस्थितपणे आपण सांगत असतो, सांगितलं जात असतं, त्यावेळेला त्या ठिकाणी त्या क्रियापदाचा कसा वापर झाला हे आपल्याला समजून घ्यायचं असेल तर त्यासाठी आपल्याला व्याकरणाची म्हणजे टेन्सची, म्हणजेच काय ह्याची गरज पडते, टेन्सची गरज पडते. काय याची? Tense, T E N S E. आणि टेन्स म्हणजे काय? काळ. हे सर्वात महत्वाचं हे लक्षात ठेवा की काळाची गरज काय आहे, की तुम्ही तुमच्या आयुष्यातील कोणतीही क्रिया केलेली आहे, करणार आहे की चालू आहे, हे ज्या वेळेला व्यवस्थितपणे तुम्हाला सांगायचं असेल आणि सांगायचं जर असेल तर त्यासाठी काळाची गरज असते. आणि मग पुन्हा त्या काळामध्ये जे आहे तर चार प्रकार जवळपास पडतात. साधा काळ आहे, साध्या काळामध्ये साधा वर्तमान, साधा भूत, साधा भविष्य. ओके. त्याच्यानंतर मग चालू काळ आहे, बरोबर आहे, चालू काळ, मग चालू वर्तमान, चालू भूत आणि चालू भविष्य, बरोबर आहे.
त्याच्यानंतर मग पूर्ण काळ आहे, कारण एखादी क्रिया झालेली असेल ती झालेली क्रिया पुन्हा ती तीन काळात सांगावं लागेल. चालू काळामध्ये चालू वर्तमान, चालू भूत आणि चालू भविष्य. पुन्हा डबल आपण तर तसं नेहमीच काय म्हणतो की काळाचे प्रकार किती आहे? तीनच म्हणतो. परंतु काळाचा चौथा प्रकार जो आहे तो आपल्याला सहसा समजत नाही. नाही ना सर, काळाचे प्रकार तीनच आहेत. नाही तर काळाचे प्रकार चार आहेत. ते म्हणजे जर चौथा कोणता? काळाचे प्रकार तर तीनच आहे. कोणते? वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्य काळ. सर माझा चौथा काळ कोणता आहे? तर चौथा काळ जो आहे चालू पूर्ण काळामध्ये टाकायचं त्याला, चालू पूर्ण काळ. आता मी काय करतोय सध्या, शिकवतोय का? शिकवतोय ना. आता माझी क्रिया झालेली आहे की नाही? का चालू आहे? झालेली काहीच नाहीये. झालंय ना, काहीतरी बोललोय ना मी, काहीतरी लिहिलंय ना इथं, मग ते पूर्ण झालं. आणि आता सध्या मी काय करतोय? शिकवतोय, म्हणजे माझी शिकवण्याची क्रिया चालू आहे. म्हणून चालू पूर्ण काळ हा आहे चौथा काळ, चालू पूर्ण काळ. कळतंय का? ह्या याच्यामध्ये आपल्या डोक्यामध्ये थोडस जम्बलिंग होते, थोडासा गोंधळ होतो. चालू पूर्ण काळ म्हणजे जी थोडीफार शिकून जी क्रिया होऊन गेली ती शिकून झालेली क्रिया म्हणजे पूर्ण झालेली क्रिया. आणि आता सध्याही जे शिकवतच आहे म्हणजे हे आहे चालू आहे, म्हणजे चालू पूर्ण काळ. मग याच्यामध्ये पण पुन्हा किती प्रकार पडतात? तीन. चालू पूर्ण वर्तमान काळ, चालू पूर्ण भूतकाळ आणि चालू पूर्ण भविष्य काळ. आ पूर्ण चालू किंवा चालू पूर्ण असं काही म्हणा, मागे पुढे काही त्याच्यात एवढा काय काही फरक पडत नाही. चालू पूर्ण किंवा पूर्ण चालू, ठीक आहे. पूर्ण चालू वर्तमान काळ, पूर्ण चालू भूतकाळ, पूर्ण चालू भविष्य काळ, असे त्यातमध्ये पुन्हा तीन प्रकार पडतात. तर त्यामध्ये आपण सुरुवातीला आज जे आहोत तर ते आपण काय बघूयात, simple present tense म्हणजे साधा वर्तमान काळ जो आहे तो साध्या काळातील पहिला प्रकार आपण पाहूया. मग तीन काळ म्हणजे चार काळ कळाले का मग तुम्हाला? चार काळ कळाले ना? साधा काळ, नंतर चालू काळ, त्यानंतर पूर्ण काळ आणि नंतर पूर्ण चालू काळ, हे चार प्रकार काळाचे. त्या पहिल्या काळातला जो साधा काळ आहे त्या पहिल्या साध्या काळातील पहिला जो प्रकार आहे साधा वर्तमान काळ, हे आपण पहिला आपण या ठिकाणी बघतोय. या ठिकाणी मग मी काही वाक्य पण दिलेली आहे आणि ह्या ठिकाणी एक तुझं सूत्र दिलेलं आहे. हे सूत्र समजून सर तुम्ही असं काय लिहिलं होय, S plus V one plus O.
ठीक आहे, हे दिलं हे आपल्याला समजून घ्यायचं, कारण काळ समजत असताना सर्वात महत्वाचं शालेय जीवनात शिक्षण घेत असताना आपल्याला टेन्स म्हणजे काळ आला की आपल्याला सगळं आलं असंच एक ग्रहीत धरायचं. ठीक आहे, टेन्स आला काळ आला समजून की आपल्याला सगळं काही आलं. त्यामुळे हे सूत्र जे आहे इंग हे सर सूत्र तर गणितात असतात हो, याच्यातही इंग्रजीमध्ये काही ग्रामरचे सूत्र असतात तेही आपल्याला समजून घ्यायचंय. तर सूत्र काय आहे, S plus V one plus O, zero म्हणू नका त्याला, ओ म्हणूयात आपण. ठीक आहे, ओ. मग आता एस म्हणजे काय लिहिलं, एस म्हणजे काय लिहिलं मी, subject. What is this, this is a subject, म्हणजेच त्याला काय म्हणायचं, कर्ता. What is mean by कर्ता? कर्ताला सब्जेक्ट म्हणतो. कर्ता म्हणजे काय, जो क्रिया करतो तो कर्ता है ना, जो काम करतो तो कर्ता. Fan is running, fan is running, इथं कर्ता कोण आहे? फॅन. म्हणजे असं नाही की फक्त मनुष्यच कर्ता होऊ शकतो. कार is running वगैरे, तर कार त्यातली कर्ता असेल. म्हणजे जी क्रिया करतय, जे काम करतय तो कर्ता असतोय. लक्षात येईल? ओके. तर मग या ठिकाणी सब्जेक्ट म्हणजे कर्ता. ओके, यस म्हणजे हा यस झालाय. आता आता व्ही वन घेतला या ठिकाणी. आता व्ही चा जो अर्थ होतो तो व्ही चा अर्थ होतो वर्ब. वर्ब म्हणजे क्रियापद. हा, वर्ब म्हणजे क्रियापद. वर्ब म्हणजे काय? क्रियापद. व्ही म्हणजे, परंतु सर तुम्ही व्ही वन लिहिलं हो, मग व्ही वन काय? What is the V one? V one म्हणजे क्रियापद, वर्ब म्हणजे क्रियापद, परंतु हा वन काय आहे? तर मग क्रियापदाचे किती रूप होत असतात? तीन, आहे ना. जसं की go, went, gone, come, came, come. बरोबर आहे का नाही? आता पुटला घ्यायचं नाही, पुटचे तीन रूप पुट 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 असंच होतं. कट बी घ्यायचं नाही, कट कट कट. शट पण घ्यायचं, शट शट शट. ओके, म्हणजे ज्याचे तीन रूप होतात. ठीक आहे, क्रियापदाचे कधीही किती रूप होत असतात? तीन. वर्तमान काळातलं, भूतकाळातलं आणि नंतर पास्ट पार्टिसिपल म्हणतात, ते तिसरं रूप असतं. आणि ज्याचे तीन रूप होत नसतील त्याला काय लागते? मी वारंवार सांगतो, ईडी लागत असते, हे तुम्हाला माहिती आहे. तर मग व्ही वन म्हणजे क्रियापदाचं, क्रियापदाचे पहिले रूप, फर्स्ट फॉर्म. क्या होता है वो? फर्स्ट फॉर्म होता है क्रियापद का जो है पहला जो ये फॉर्म होता है वो होता है व्ही वन, म्हणजे क्रियापदाचं पहिलं हे झालं व्ही वन प्लस ओ. आता ओ म्हणजे काय आहे घेतलंय मी, ओ म्हणजे काय आहे? ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट, ऑब्जेक्ट म्हणजे काय? कर्म. कर्म म्हणजेच काय? काम. कर्म म्हणजेच काय? काम.
आता तुमचं काय काम आहे मला सांगा बरं. तुमचं काय काम आहे शाळेत येण्याचं?
अभ्यास करणे.
शिकणं, लर्न, बरोबर ना? शिकणे हे तुमचं काम आहे. आणि what is my work?
शिकवणे.
माझं काही शिकवणं, टू टीच आहे ना, शिकवणे हे माझं कर्म आहे. त्या कर्मालाच काय म्हणायचंय मग? ऑब्जेक्ट असं म्हणायचं. म्हणजे तुम्ही जे काम करत असता त्या कामाला ऑब्जेक्ट म्हणायचंय. डॉक्टर आहे, डॉक्टर डॉक्टरकीचा पेशा करतो, डॉक्टर ऑपरेशन करतो, बरोबर आहे? किंवा डॉक्टर समोर एखादी डेड बॉडी ठेवलेली असेल, मृत्यू बॉडी, ते विद्यार्थी समजून घ्या मेडिकलचे स्टुडंट आहे, ते अभ्यास करतात, एखाद्या बॉडीची चिरफाड करतात, त्यांच्यासाठी ऑब्जेक्ट काय? ती बॉडी चिरफाड करणे. ठीक आहे. म्हणजे तुमचं जे काम आहे त्या कामाला काय म्हणायचंय? ऑब्जेक्ट. ऑब्जेक्टला म्हणायचंय कर्म. ओके. तर मग या ठिकाणी आपल्याला simple present tense, साध्या वर्तमान काळाचे सूत्र आहे S plus V one plus object. म्हणजेच काय? कर्ता, काय कर्ता प्लस क्रियापदाचं पहिलं रूप आणि ऑब्जेक्ट. ओके. त्यानुसार आता या ठिकाणी जर आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे, I learn poem, मी कविता शिकतो. शिकतो, लर्न, लर्न म्हणजे शिकणे. मग आता आय जो आहे, आय काय झाला आता मग या ठिकाणी? I I I काय झालं मग इथं आपलं काय आहे हे सूत्र आहे या ठिकाणी. आय काय झालं पहिलं? सब्जेक्ट झाला, बरोबर आहे. आणि लर्न, लर्न म्हणजे शिकणे, L E R N learn. मग लर्न मी व्ही वन, व्ही वन म्हणजे काय? क्रियापदाचं काय घेतलं आपण? व्ही वन म्हणजे क्रियापदाचं पहिलं रूप, बरोबर आहे. आता या ठिकाणी तुम्ही जर म्हणता पहिलं रूप, मग दुसरं काय रूप माहिती तुम्हाला? लर्न तर दुसरं रूप काय होईल? काय होईल? ईडी लागेल त्याला, लर्न, बरोबर आहे. लर्न, लर्नड, लर्नड, बरोबर आहे. मग या ठिकाणी त्याचं घेतलं आपण पहिलं रूप I learn, आणि नंतर हे जे काय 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 लर्न करतोय मी, काम कोणचं आहे, ऑब्जेक्ट कोणतं आहे त्याचं, ऑब्जेक्ट काय आपलं? पोयम. पोयम म्हणजे कविता. म्हणजे मी माझं काम काय आहे? कविता शिकण्याचं काम आहे, which is my work. तर या ठिकाणी पोयम हे या ठिकाणी वर्क झालं, काम झालं, ऑब्जेक्ट झालं. ठीक आहे. म्हणजे काय हे सूत्र आपल्या पाठ झालं, S plus V one plus O म्हणजे सब्जेक्ट प्लस व्ही वन म्हणजे वर्ब पहिलं रूप प्लस ऑब्जेक्ट म्हणजे या ठिकाणी कर्म. हे असं हे साध्या वर्तमान काळात आपल्याला घ्यायचं असतं, simple present tense मध्ये. ठीक आहे, आपण दुसरं वाक्य बघूयात. You see a fox. हा, तू कोल्हा पाहू शकतो. ठीक आहे, मग या ठिकाणी यू हा सुद्धा काय झाला? यू हा सुद्धा काय झाला? सब्जेक्ट झाला, बरोबर आहे, कर्ता झाला. यू जो करतो तो कर्ता. What is mean by subject? जो करतो, जे काम करणारे असतात तो कर्ता. मग यू हा कर्ता झाला या ठिकाणी. त्यानंतर व्ही वन झाला, तर हे व्ही वन म्हणजे व्ही म्हणजे वर्ब, वर्बचं पहिलं रूप झालं हे पहिलं रूप, सीचं पहिलं रूप, सीचं दुसरं रूप काय? सीचं दुसरं रूप सॉ, सीचं दुसरं रूप सॉ, तिसरं रूप सीन, सी सॉ सीन. मग आपण व्ही वन घेतलं या ठिकाणी, म्हणजे मूळ रूप घेतलं सी. त्याच्यानंतर अ फॉक्स, अ फॉक्स एक जो काही तो कोल्हा आहे, त्या तो कोल्हा, त्या आपलं काय क्रिया काय पाहण्याची, परंतु कोणाला? कोल्ह्याची. कोण पाहतोय? तू, तू कोल्हा पाहतो. ठीक आहे, म्हणजे असं या प्रकारे. आता त्यानंतर दुसरं वाक्य, तिसरं वाक्य बघूयात आपण. We play cricket. आता या ठिकाणी वी का घेतला? कारण वर्तमान काळाचं रूप आहे आपलं, सांगितलं काय फ या ठिकाणी कर्ता आहे, काय आहे? सब्जेक्ट. त्यानंतर दुसरं काय? व्ही वन प्ले, क्रियापदाचं मूळ रूप, प्लेचं दुसरं रूप काय आहे? प्लेड होईल. तिसरं रूप पण प्लेडच होईल. मग घेतलं क्रियापदाचं पहिलं रूप आणि काय आहे? क्रिकेट. म्हणजे we play cricket, आम्ही क्रिकेट खेळतो. त्याच्यानंतर पुढचं वाक्य बघा, He eats a mango. He eats a mango. He हा काय झाला? सब्जेक्ट झाला. ही हा सब्जेक्ट झाला. इट्स हे काय झालं? वर्ब झालं. ईट, एट, इटन, याचा इट्स घेतलाय आपण, इट्स घेतलंय. ठीक आहे, इट्स घेतलंय, क्रियापदाचं मूळ रूप घेतलं. ईट, एट, इटन हे तीन रूप आहेत, तर पहिलं रूप घेतलं it's a mango. काय खाण्याचं काम आहे माझं? मँगो, म्हणजे तो आंबा. ठीक आहे, त्यानंतर पुढचं बघा सी. सी काय झाला? सब्जेक्ट. राईट्स काय झालं? व्ही वन, क्रियापदाचं पहिलं रूप. आणि अ लेटर हे काय झालं? काय झालं? ऑब्जेक्ट. हे झालं ऑब्जेक्ट, म्हणजे तो ती पत्र लिहिते, राईट्स अ लेटर. नंतर दे, दे सुद्धा काय झाले?
दे सुद्धा काय आहे? सब्जेक्ट आहे. नंतर स्पीक, स्पोक, स्पोकन. नंतर स्पीक हे पहिलं रूप घेतलं, व्ही वनचं पहिलं रूप. नंतर काय बोलतो ती इंग्लिश, ती शी स्पोक्स इंग्लिश, इंग्रजी बोलते. नंतर कोणचं काम आहे तिचं? इंग्लिशचं काम आहे. इंग्लिशचं कोणतं कोणतं ते बोलण्याचं काम. दे they speak English, ते इंग्रजी बोलतात. नंतर Ram goes to school. Ram goes to, Ram कोण झाला? राम कोण झाला? सब्जेक्ट. आणि go, go, went, gone, go, went, gone. मग गो हे पहिलं रूप झालं, ई एस त्याला प्रत्यय लागलेला आहे. कशाला चाललाय तो? टू स्कूलला चाललाय म्हणून गो हे पहिलं रूप आहे. गोचं दुसरं रूप वेंट, तिसरं रूप गॉन. गो मग हे घेतलं मूळ रूप काय घेतलं आपण? सब्जेक्ट राम. काय काय तो जातोय? गोज टू स्कूल. कशाला जातो? ला टू शाळेला जातो. Ram goes to school. Ram कशाला जातो? शाळेला जातो, म्हणून टू स्कूल घेतलं. कशाला? शाळेला, गावाला, कामाला टू वर्क, गावाला to village, to city, to eat. तुम्ही ज्याला ज्याला जाता म्हणून त्याला टू घेतलं, टू स्कूल. म्हणजेच काय आहे की साध्या जो काही वर्तमान काळ आहे, साध्या वर्तमान काळामध्ये पहिलं घ्यायचंय सब्जेक्ट, म्हणजेच काय घ्यायचं आहे? कर्ता घ्यायचा आहे. त्याच्यानंतर व्ही वन म्हणजे क्रियापदाचं पहिलं रूप आणि नंतर ऑब्जेक्ट घ्यायचंय. असं जर वाक्य आलं असेल तर समजून घ्यायचं ते कोणत्या काळातील वाक्य आहे? साधा वर्तमान काळ म्हणजे simple present tense यामधलं वाक्य आहे असं समजायचं. लक्षात येईल प्रत्येकाच्या? छानस असं लिहून घ्या आणि याचे कमीत कमी पन्नास वाक्य तयार करा.